लोणारची मंडळी आली का? लोणारची मंडळी, दिलीप भाऊ या ना मामा, इकडे या ना. हा, मेहकर लोणार तालुक्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा शासन निर्णय दिनांक 9 9.
लोणार मेहकर वगळणाऱ्या सरकारचं कर.
उपविभागीय अधिकारी साहेब, काल जो 9 ऑक्टोबर मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा परवा 7 तारखेला केल्याच्या अनुषंगानं जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, आपणास कल्पना आहे की आपला जो काही दोन्ही तालुके आहेत अतिवृष्टीनं अक्षरशः होरपळून गेलेले आहेत, भरडमय झालेले आहे आणि शेतकरी किती अडचणीत आहे आपणा सगळ्यांना कल्पना आहे. दोन्ही तालुक्यांची परिस्थिती तुम्हाला शासन निर्णयामध्ये जे काही अतिवृष्टी ग्रस्त तालुक्यांचा समावेश आहे.
4 आहे. निवेदन त्या अनुषंगाने प्राप्त झालं ते आम्ही सादर केलं.
बरोबर आहे का निवेदन? बरोबर आहे का आमचं म्हणणं?
बरोबर आहे ना?
थोडं मागे.
सुरुवात झालेली आहे.
जोरदार निदर्शने करण्यात आली, निवेदन सादर करण्यात आलं. काय नेमकी मागणी आहे?
सर्वप्रथम काल जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे 9 ऑक्टोबर 2025चा, त्यामध्ये लोणार आणि मेहकर तालुका जो आहे तो अतिवृष्टीच्या तालुक्यामधून वगळण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी शासनाचा जाहीर निषेध करतो आहे. आणि हा जसा शासन निर्णय अपलोड झालेला आहे तेव्हापासून काल प्रचंड प्रतिक्रिया तीव्र स्वरूपामध्ये उमटलेल्या आहेत. माझ्या दोन्ही तालुक्यातला जो शेतकरी वर्ग जो मुळातच पीडित झालेला आहे तो प्रचंड संतापलेला आहे आणि अस्वस्थ झालेला आहे. त्यामुळं ताबडतोब याची दखल घेऊन आम्ही आज उपविभागीय अधिकारी यांना दोन्ही तालुक्याच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे सुद्धा आता आम्ही लगेच हे सगळं झाल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे बसून मंत्रालयातले जे काही प्रशासकीय अधिकारी वर्ग आहे त्यांच्याशी संपर्क करून ही जी चूक कशामुळे झाली, का झाली या संदर्भात चर्चा करून ताबडतोब त्यावरती कारवाई करणार आहोत.
पुढची काय भूमिका?